माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
पोलीस आयुक्तालय solapur शहर अंतर्गत नव्या स्वरूपात दामिनी पथकाची पुन्हा कार्यरत होणार. पोलीस आयुक्त हरीश बैजल, पोलीस उपायुक्त डॉक्टर दीपाली दाटे, पोलीस उपायुक्त परिमंडळ डॉक्टर वैशाली कडूकर, पोलीस उपायुक्त गुन्हे शाखा बापू बांगर, सहाय्यक पोलीस आयुक्त प्रीती टिपरे यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आले. दामिनी पथकामध्ये एक महिला पोलीस अधिकारी, तेरा महिला पोलीस अंमलदार व दोन पोलीस महिला चालक कार्यान्वित केले असून पथकामध्ये दोन स्कॉर्पिओ व शासकीय वाहनांचा देखील समावेश करण्यात आला आहे.
आता त्याला आपण नव्याने निर्माण केलेलं आहे आणि त्याच्यामध्ये थोडेफार चेंजेस केलेले आहेत आपण. आज जसं तुम्ही बघितलं की नेमकी जे फ्लॅग ऑफ जी कारवाई जी होती झेंडा दाखवण्याची, तर ते आपण या इव्ह टीजिंग किंवा छेडखानीच्या प्रकरणात ज्या पीडित महिला आहेत तर त्यांच्या हस्तेच आपण दामिनी पथकाला झेंडा दाखवलेला आहे. म्हणजे एक सिम्बॉलिक मेसेज आहे की एकीकडे विक्टीम आहे आणि एकीकडे रक्षक आहे, तर त्या शहरामध्ये एक मेसेज त्याच्यामध्ये जाईल की आपण महिला आणि मुली ज्या आहेत तर ते त्यांच्या सुरक्षेसाठी हे पथक निर्माण केलेलं आहे. शाळा आणि कॉलेजेसचे जे टायमिंग्स आहेत तर त्यांचा सांगड घालून हे दोन डिव्हिजनमध्ये कार्यरत राहणार आहेत. तर डिव्हिजन वनमध्ये एक गाडी राहील आणि डिव्हिजन टूमध्ये एक गाडी राहील.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.